पुण्याचा खासदार कोण मग?
vasant more 100% होणार. तापलंय नाही, वसंत मोरेने तापवलंय सगळं. उद्या सुद्धा तुम्हाला नदीपात्रात लावरे व्हिडिओ दिसेल. या शहराचा खासदार मीच होणार. सबकी पसंत मोरे वसंत.
उन्हाच्या कडाक्याप्रमाणे निवडणुकीचं वातावरण देखील आपल्याला तापलेलं पाहायला मिळत आहे.
खराडीमध्ये पठारे स्टेडियम, पठारे
अशातच पुण्यामधून आता 3 उमेदवार आहेत आणि आता आपल्यासोबत वसंत तात्या मोरे आहेत, जे की आपण आता जंगली महाराज रोडवरती आहोत आणि या ठिकाणी तात्या आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहेत. तात्या, काय सांगाल, एवढा उन्हाचा कडाका आहे, निवडणुकीचं देखील वातावरण तापलेलं आहे आणि तुम्ही निवांत बसलाय, काय सांगाल?
तापलंय नाही, वसंत मोरेने तापवलंय सगळं. आणि मला वाटतं या सगळ्यांना तापवून मी आता इकडे रिलॅक्स हरिओम ज्यूसमध्ये ज्यूस पितोय. माझ्या समोरच्याच बाजूला सगळे माझ्याबरोबर जी लोकं आहेत ती सगळी इथं रोकडोबा मंदिरात थांबलेली आहेत. माझा प्रचार अतिशय चांगला चालू आहे. पदयात्रा करतोय मी, सकाळच्या लाईव्ह करतोय. दुपारी परत एकदा 2-3 तास थांबतोय, कारण उन्हाचा तडाखा प्रचंड आहे. आणि त्याच्यानंतर ना मग मी 4 वाजता 4-4:30ला परत चालू करतोय. आता माझं खडकी झालं, पाटील इस्टेट झालं, शिवाजीनगर गावठाण झालं आणि आता मी संध्याकाळी जनवाडी भागामध्ये, वडरवाडी भागामध्ये, दीप बंगला परिसर या परिसरामध्ये फिरणार आहे आणि त्याच भागामध्ये माझ्या कोपरा सभा आहे.
फेसबुक लाईव्ह आणि पदयात्रा हे सर्व मिळून काय वाटतं, म्हणजे किती लोकांपर्यंत तुम्ही आतापर्यंत पोहोचलाय? आणि
मी आत्तापर्यंत लाखो लोकांपर्यंत गेल्या 5 दिवसात पोचलो आहे. अतिशय चांगला ॲप्रोच आहे. जो लाईव्हचा ॲप्रोच मिळतो तो पण चांगला मिळतो. मी लावरे व्हिडिओ चालू केला आहे आणि उद्यासुद्धा तुम्हाला नदीपात्रात लावरे व्हिडिओ दिसेल.
फेसबुकवरती आपल्याला पाहताना दिसतेतच, पण पदयात्रेत कसा उत्साह आहे नागरिकांचा?
पदयात्रेमध्ये प्रचंड नागरिकांचा चांगला ॲप्रोच आहे. नागरिक बघतात आणि जेव्हा उमेदवार स्वतः चालतोय हे लोकांना दिसतं. मी चालतो, मी नुसतं चालत नाही, तर मी प्रत्यक्षामध्ये नागरिकांच्या त्या वस्त्यांमध्ये तेवढ्याकरता चालतो की तिथल्या समस्या काय आहेत त्या मला कळल्या पाहिजेत. नुसतं चालून उपयोग नाही. निवडून आल्यानंतर ना तर कोणी डोकं खाजवत बसतं, पण मी डोकं खाजवत बसणार नाही. निवडणूक पार पडली की मला माहिती आहे, मी आता ज्या ज्या भागामध्ये फिरलोय, पायी फिरत असताना त्या भागातल्या समस्या सगळ्या कळतात. त्यामुळे मला
काय एकूण काय समस्या आहेत नागरिकांच्या, सांगतेत का तुम्हाला?
भयानक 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 पाण्याचे प्रश्न भयानक आहेत. कालच्याला मी ज्या वडगाव शेरी परिसरात फिरत होतो, प्रचंड मोठ्या पाण्याची समस्या आहे. आत्ता छत्रपती शिवाजीनगरमध्ये फिरतोय, वाहतुकीची समस्या शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये भयानक आहे. मी कोथरूडमध्ये गेलो होतो, कोथरूडमध्ये सुद्धा हीच समस्या आहे, केळेवाडी वेळेवाडी या परिसरामध्ये.
नक्कीच निवडणुकीच्या वातावरणात कुठेतरी दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतंय का?
100% निवडणुकीच्या वातावरणात 2 वर्ष झाले या शहराला खासदार नाही, नगरसेवक नाही आहे आणि फक्त भारतीय जनता पार्टी घाबरल्यामुळे झालं सगळं.
भारतीय जनता पार्टी घाबरली म्हणून भारतीय जनता पार्टी निवडणुका घेत नाही आहे. मग त्या कुठल्याही असू द्यात, महानगरपालिकेचे घेत नाही, खासदारकीचे घेत नाही. आता जर या निवडणुकीमध्ये ते निवडून आले तर मला वाटत नाही की पुढच्या निवडणुका होतील म्हणून.
तुम्ही निवडून आला तर कशा उपाययोजना करणार आहेत?
मी या शहराचा खासदार मीच होणार. या शहराची वाहतूक समस्या, पाणी, लाईट, रस्ते, आरोग्य, शिक्षण या सगळ्या विषयावरती माझा मायक्रो लेवलचा प्लॅन तयार आहे आणि तो मी लवकरात लवकर तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडेल.
तर गेल्या 8 दिवसात आपण बघतोय नरेंद्र मोदींची सभा झाली, काल राहुल गांधींची सभा झाली. काय वाटतंय, आव्हान जास्त अवघड आहे का?
अवघड असं काहीच नसतं राजकारणामध्ये, सगळं सोपं असतं. आणि मी ज्या पद्धतीने काम करतोय, मला वाटतं की मी आज नाही, मी 4 वर्षापासून काम करतोय. आणि जे नेते येतात, मोदी साहेब आले, rahul gandhi साहेब आले, हे सगळे नॅशनल लेवलच्या मुद्द्यांवरती बोलले. मला वाटतं स्थानिक लेवलच्या विषयावरती बोललं पाहिजे, जे मी बोलतोय, जे बाळासाहेब बोलतात. आणि उद्या आमचीसुद्धा vanchit bahujan aghadi चे सर्वे सर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचीसुद्धा सभा उद्या आहे नदीपात्रामध्ये, त्याला सर्वांनी यावं असे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो.
ओके, कसं प्लॅनिंग असणार आहे आता इथून पुढं खासदार?
निवडून येण्याचं प्लॅनिंग असणार आहे.
नाही, खासदार झाल्यावरती अजून पुण्याचा विकास कसा कर,
खासदार झाल्यावरती तुम्हाला तुमच्या नजरेला दिसेल असा विकास या शहरामध्ये 100% दिसेल, हे मी तुम्हाला शाश्वतीपूर्वक सांगू शकतो.
तर ते इथपर्यंतच्या प्रवासाबद्दल थोडंसं सांगाल का?
काही नाही, थोडं चॅलेंजिंग आहे, कारण समोर नॅशनल पक्ष आहेत, मोठे मोठे नेते आहेत, परंतु माझ्यासोबत आत्मविश्वास आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यामुळे मला वाटतं हा प्रवाससुद्धा मी सुखकर करेल.
पुण्याचा खासदार कोण मग?
vasant more 100% होणार. सबकी पसंत मोरे वसंत.
नक्कीच, सबकी पसंत मोरे वसंत आणि पुण्याचा खासदार मीच होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.